मीरा आणि मोहन रामपूर या छोट्याशा गावात राहत होते. तिथेची राहणीमान अगदी साधी सोपी होती आणि लोकांची मने गावातल्या तलावातल्या पाण्यासारखी स्वच्छ होती. मीरा मोठी होती 8 वर्षांनी मोहनपेक्षा. मोहनचा जन्म झाला तेव्हा मीराने पहिल्यांदाच त्याला आपल्या चिमुकल्या हाताने धरले आणि त्याचे निरागस हास्य पाहिले. तेव्हापासून त्याच्या भावाप्रती अपार प्रेम तिच्या हृदयात फुलले. मीराने लहानपणापासून मोहनच्या प्रत्येक लहान मोठ्या गरजांची काळजी घेतली. ती त्याला गोष्टी सांगायची, त्याच्यासोबत खेळायची आणि त्याच्या शाळेतल्या कामात पण मदत करायची. मीराच्या देखरेखीखाली मोहनचे बालपण आनंदात गेले. दोघांच्या खोडसळपणामुळे आणि हसण्याने सारे घर चैतन्यमय झाले होते. गावाच्या हवेत एक वेगळाच गोडवा होता. त्यामुळे त्यांचे नाते आणखीनच गहिरा झाले. शेतात जाणे, चिंचेच्या झाडावर चढणे, नदीत कागद टाकणे, होडग्या तरंगणे हे त्याचे आवडीचे खेळ होते. मीरा आणि मोहनचा असाच एक सुंदर खेळ म्हणजे पतंग उडवणे. दरवर्षी मकर संक्रांतीला दोघेही मिळून नवीन पतंग बनवतात आणि संपूर्ण गावाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतात. मीराला आणि मोहनला खूप पतंग उडवण्याची हौस होती. त्यामुळे मीराचा पतंग उडवण्याचे कौशल्य आणि मोहनच्या धावण्याची चपळाईचे त्यांनी प्रत्येक वेळी विजय मिळवून दिला. वेळ निघून गेला आणि मीरा आता कॉलेजला जाऊ लागली. मोहन पण आता मोठ्या शाळेत गेला होता. दोघांमधलं बंध तितकाच घट्ट होत होतं, पण आयुष्याचे नवी आव्हान त्यांच्यासमोर होती. एके दिवशी अचानक मोहनला खूप ताप आला आणि खूप दुखायला लागलं. त्यानंतर गावातल्या डॉक्टरांनी सांगितले की मोहनला खूप गंभीर आजार असून त्याला शहरातील मोठ्या दवाखान्यामध्ये न्यावे लागेल. ही बातमी मीरा आणि तिच्या पालकांसाठी मोठी धक्कादायक होती आणि गडगाडीपेक्षाही कमी नव्हती. मीराने ताबडतोब ठरवले की आता ती तिच्या भावाला कोणत्याही किमतीत बरे करणार आहे. तिने एक ठाम विचार केला होता. मनामध्ये ठाम उभी राहिली होती. शहरात उपचाराला सुरू झाले, पण आजार बऱ्यापैकी गंभीर होता. मीराने तिचे महाविद्यालय शिक्षण सोडले आणि तिचा संपूर्ण वेळ दवाखान्यात तिच्या भावाची काळजी घेण्यासाठी वाहून घेतला. रात्रंदिवस केलेली मेहनत आणि मीराच्या अपार प्रेमाचे अखेर फळ मिळाले. मोहन हळूहळू हळू सावरू लागला, बरा होऊ लागला. यावेळी मीराने आपल्या भावाची केवळ काळजीच घेतली नाही, तर त्याच्या चेहऱ्यावरती हसू आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करायची. त्याला असे किस्से सांगायची आणि त्याच्यासोबत खेळायची. मोहनलाही बहिणीचा त्याग आणि प्रेम समजलं. त्याच्या बहिणीने त्याच्यासाठी किती त्याग केला होता ते त्याला माहीत होते. तो मीराला वचन देतो की लवकरच मी बरा होईल ताई, आणि आपल्या बहिणीचे स्वप्न पूर्ण करेल. काही महिन्याने मोहन पूर्णपणे बरा झाला आणि दोघेही पुन्हा आपल्या गावी परतले. मीरा तिचा अपूर्ण अभ्यास पुन्हा सुरू करते आणि लवकरच पदवीधर होते. आता मीराचे एक स्वप्न होते, मोहनला चांगल्या शिकायचे, त्याला एक यशस्वी व्यक्ती बनवायचे. बहिणीचे स्वप्न साकार करण्यासाठी मोहनही खूप मेहनत घ्यायचा, खूप अभ्यास करायचा. त्याने आपल्या शाळेत चांगले गुण मिळवायचा आणि शहरातल्या एका प्रतिष्ठित महाविद्यालयात प्रवेश घेतला. मीराच्या प्रेरणेने त्याने कठोर परिश्रम केले आणि आपला अभ्यासात प्रावीण्य मिळाले. कालांतराने मोहन एक यशस्वी अभियंता बनतो आणि त्याला शहरात एका मोठ्या कंपनीत नोकरी पण मिळते. त्याने आपल्या पगारातून मीरासाठी एक सुंदर अशी साडी विकत घेतली आणि तिला आदराने दिली. मीराच्या डोळ्यात अभिमान आणि आनंदाचे अश्रू होते. मोहनने बहिणीला मिठी मारली आणि म्हणाला, ताई, आज मी जो काही आहे तो तुझ्या प्रेमामुळे, आपुलकीने आणि त्यागामुळे. तू माझ्यासाठी सर्वस्व आहे. त्याग केलास तू जो जो त्याग माझ्यासाठी केला तो कुणीही नाही करू शकत आणि मी जे काही आज आहे कमवतो त्यात तुझाही वाटा आहे. मीरा हसत म्हणाली, मोहन, तू माझा जीव आहेस. तुझे यश हा माझा सर्वात मोठा आनंद आहे. आपण नेहमी असेच एकमेकांसोबत असले पाहिजे. अशा प्रकारे मीरा आणि मोहनचे भाऊ बहिणीचे नाते काळाच्या कसोटीवर टिकते आणि त्याच्यातील प्रेम अधिक अधिक वाढत जाते. दोघांनाही आपल्या आईवडिलांना चांगली काळजी घेतली आणि गावातील एक आदर्श भाऊ बहीण उदाहरण बनल्या. खऱ्या प्रेमापोटी आणि त्यागापोटी कोणतेही अडचण टिकू शकत नाही हे त्यांच्या कथा शिकवते. आणि भाऊ बहिणीच्या नात्यामध्ये किती ओढ असते, किती महत्त्व असते आणि सर्वात मौल्यवान वस्तू आहे ती भाऊ बहिणीचं प्रेम. हे आपण जपलंच पाहिजे. आपली ही परंपरा आहे, ही आपण पुढे नेलीच पाहिजे. सलाम त्या भावा बहिणींना.